विरोधी पक्षाच्या दबावतंत्रामुळेच मंगळवेढा उपसा सिंचन योजना मंजूर झाली आमदार प्रणिती शिंदे विरोधी पक्षाच्या दबावतंत्रामुळे मंगळवेढा उपसा सिंचन योजना मंजूर झाली दरम्यान मंगळवेढा तालुक्यातील दुष्काळी पस्तीस गावापासून मी दौरा सुरू केला होता विधानसभेतही आवाज उठवला होता अशी माहिती आमदार प्रणिती शिंदे यांनी गाव भेट दौऱ्यादरम्यान पत्रकारांशी बोलताना दिली आहे आमदार प्रणिती शिंदे यांनी आज रविवारी अनवली एकलासपूर सिद्धेवाडी असं पंढरपूर तालुक्यात गावभेट दौरा केला यावेळी त्या पत्रकारांशी बोलत होत्या कायमस्वरूपी पाण्याचा जो विषय आहे मी माझा दौरा ती मंगळवेळ्यातली जी पस्तीस दुष्काळग्रस्त गाव आहे तिथून सुरू केला होता त्यांची उपसा सिंचन जी योजना होती ती कागदोपत्री होती ती आदरणीय शिंदेसाहेब आणि भालकेसाहेबांनी त्याला ती मान्यता दिलेली पण ती मिळाली नव्हती पण जो तो दौरा झाला मी विधानसभेत आवाज उचलला आणि विरोधी पक्षाचं एकंदरीत तंत्र कदाचित त्याचा फायदा होऊन ती उपसा सिंचन योजनेला मान्यता मिळाली तसंच काल चार तास लाईट दोन तासच लाईट मिळत होते आता ते चार तास मिळायला लागले सहा तास चार तासाचे सहा तास कालपासून झाले कारण का आपण तो पाठपुरावा देखील केला पण नक्की तुमचं बरोबर आहे की एक कायमस्वरूपी इथे पाण्याचा जो प्रश्न आहे तो मिटला पाहिजे सुटला पाहिजे आणि पा, उन्हाळा तीव्र उन्हाळा व्हायचा हो आधी उजनीचं नियोजन पण त्या ठिकाणी नीट झालं पाहिजे दर तीन महिन्याला उजनीचं ज आवर्तन आहे त्याची मिटिंग होत असते विधानसभेत किंवा मंत्रालयात आणि सगळे जिल्ह्याचे जेवढे आमदार आहेत त्यांना आमंत्रित केलं जातं ही प्रश्न प्रथा काँग्रेस राष्ट्रवादीच्या वेळेस होती महाविकास आघाडीच्या वेळेस होती पण आता ती खंडित पट पाडली बी जे पीने आणि ती प्रथा नाहीच आहे आणि म्हणून त्या उजनीच्या कोणालाही आमंत्रण दिलं जात नाही आणि म्हणून तुम्हाला आज नियोजन लोकांना पाणी मिळालं लोकसभा निवडणुकीमध्ये इथल्या स्थानिक लोकांनी केवळ स्थानिक भाजपच्या नेत्यांकडे लोकप्रतिनिधींकडे पाहून भाजपाला मतदान केलं होतं आणि त्यानंतर इथल्या निवडून गेलेल्या खासदारांनी दुर्लक्ष केलं अशी एक भावना आहे आपण शंभर टक्के तो रोष दिसतोय ज्यांना विश्वासाने मतदान केलं ज्या लोकांनी लोकशाहीत लोकप्रतिनिधी लोकांकडून मतदान घेतो आणि मग त्याच लोकांचा अपमान ह्या पद्धतीत करत असेल तर त्याच्यापेक्षा मोठा पाप काय असू शकतो लोकशाही त्यांच्या घेऊया उमेदवार शिंदे आहेत आणि प्रश्न मात्र सुशीलकुमार शिंदे साहेबांना विचारले जातात किंमना शिंदे साहेबांचं योगदान सोलापूर शेहाचा वाट तरी सुद्धा त्यांना प्रश्न उपस्थित केला जातो याकडे आपण कसं वाटतं मी तेच मी त्यांनाच मी त्यांना त्याच वेळेस म्हणाली उमेदवार मी आहे माझ्याशी लढा पण ते कदाचित त्यांना काही पॉईंट्स मिळत नाही आहेत आणि कामच त्या लोकांनी केलं नाही आहे अफ अफकोर्स सोलापूरला पूर्ण सोलापूरला माहिती आहे की शिंदेसाहेबांचा सा संघर्ष काय शिंदेसाहेबांनी किती काम केलं आहे साधी विमानसेवा पण हे लोकं सुरू करू शकले नाही चिमणी पाडून त्या गोष्टीची खंत वाटते सत्ता त्यांची पंतप्रधान त्यांचे सगळे मंत्री त्यांचे एवढे थाटामात सत्तेत आले पण एकसुद्धा सोलापूरसाठी काही देऊ शकले नाही हे सोलापूरचं दुर्दैव आहे ज्या लोकांनी विश्वासाने त्यांना मतदान केला त्या लोकांचा वापर करून आज जेव्हा त्या लोकांना त्यांची गरज आहे तेव्हा त्यांच्यासोबत मात्र उभे राहत नाही वेळेस आपल्याला देखील ही लढाई जी आहे ती लोकशाही वाचवण्यासाठी लढाई आहे बी जे पीचे काही खासदार ऑन रेकॉर्ड काल म्हणाले की आम्हाला संविधान बदलायचं आहे या गोष्टीचा आपण निषेध करत आहोत आणि आज महाविकास आघाडी खंबीरपणे भाजपच्या विरोधात आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आणि संविधान जसं तसं ठेवण्यासाठी आम्ही लढाई लढतोय भाजप जब आमचा एकमेव शत्रू आहे